मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, एक संवेदनशील आणि भावनेनं काठोकाठ भरलेलं नेतृत्व. आज पुन्हा एकदा या माणसातील संवेदनशीलतेचा एक आगळा वेगळा अनुभव ठाणेकरांनी घेतला. एक माऊली आपल्या जखमी विव्हळणाऱ्या मुलाला घेऊन रस्त्यावरून धावतीये. खांद्यावर एक मूल तर दुसऱ्या हातात दुसरं मूल. किसननगर परिसरात ऐन निवडणुकीचा प्रचार सुरू आहे. लाखोंची गर्दी दुतर्फा असताना शिंदे साहेबांचं लक्ष मुलांना कडेवर घेऊन जाणाऱ्या त्या माऊलीकडे जातं आणि त्यांच्यातला समाजकारणी बाळासाहेबांचा खरा शिवसैनिक जागा होतो. काळवेळेची क्षणाची उसंत न घेता रॅली सोडून शिंदे साहेब त्या माऊलीच्या मदतीला धावून गेले. तत्काळ त्या जखमी मुलाला आपल्यासोबत जवळच्याच मानवता हॉस्पिटलमध्ये नेलं. डॉक्टरला या 9 वर्षांच्या जखमी रुद्रांशच्या भाजलेल्या हातावर औषधोपचार करायला सांगितलं आणि तो सुखरूप असल्याची खात्री झाल्यानंतरच मुख्यमंत्री पुन्हा एकदा प्रचार रॅलीत सहभागी झाले. असा हा आमचा संवेदनशील जननायक, ज्याच्या नसानसात फक्त आणि फक्त भरलंय जनहित. 80% समाजकारण आणि 20% राजकारणाची बाळासाहेबांची शिकवण प्रमाण मानून जनविकासासाठी मार्गक्रमण करतोय आणि याच गुणांमुळे आज असंख्य शिवसैनिक, आमदार, खासदार त्यांच्यासोबत उभे आहेत आणि सदैव राहतील. साहेब, आम्हीही तुमच्या सोबत.